bharatshethgogawale यांच्या प्रचारात मुंबईहून शिवसेनेच्या रणरागिणी मैदानात. असा एक गाव नाही, वाडी नाही, वस्ती नाही जिथे या रणरागिणी पोहोचल्या नाहीत. पोलादपूर तालुक्यातील डोंगर दऱ्यात असलेल्या प्रत्येक गावापर्यंत या रणरागिणी पोहोचत आहेत. bharatshethgogawale विजयी चौकार मारणारच असा ठाम विश्वास या महिलांमध्ये दिसून येत आहे. आज ढवळी कामते विभाग या महिलांनी पिंजून काढला. अनंत गोळेसह अनंत रिंगे, मी चोवीस तास, पोलादपूर.
भरत शेठ, भरत शेठ विजय असो. जिंदाबाद, जिंदाबाद.
दिवाळी एकच भेट,
शेठ, भरत शेठ,
दिवाळी एकच भेट.
भरत शेठ, भरत शेठ.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.